हॅलो करो.
हॅलो करो. एवढा त्रास होतोय तरी मी दोन दोन पायपा असताना सुद्धा पायपा लावून धुईना.
पानी भी खाना बंद.
आणि आत्ता आता जस्टची कमेंट आहे, मी स्क्रीनशॉट घेतलेला आहे.
मम्मा दिखा मम्मा.
हा, देखा दिया ना बेटा राजा, मैं दिखा रही हूँ रे राजा, दिखा. तर ही ॲक्टिव्हिटी बघा. नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये.
मम्मा दिखा, मम्मा दिखा.
हां, दिखा रही हूँ ना, दिखा रही हूँ ना, तुम तुलाच दाखवते सगळ्याच्या आधी. बघा, मला ॲक्टिव्हिटी काढून म्हणते मम्मा सगळ्याच्या आधी दाखव, पण पायात झाडू पडल्यानंतर तिनं पाय ठेवला का बघा, किती छत्रपती आहे. तर हे हॅपी बर्थडे बघा उलटं लावलेलं असतंय.
मम्मा दिखा.
कहाँ जा रही है?
दिखा.
हा, कचरा मैं भर देती हूँ, रहने दो, कोई बात नहीं बेटा, अपनी साफ सफाई चल रही है. बघितलं का मला किती सांगते. तर ॲक्टिव्हिटी हातावर चाललेली आहे, लवकरच तिची शाळा चालू करायची आहे आता आपल्याला. तर हे बघू शकता तुम्ही. किशोर बघू ॲक्टिव्हिटी दिखाओ, बोलो कैसी लग रही है, कैसी लग रही है सोना ने लिखा. हाँ, लव यू बोलो, गुड मॉर्निंग एव्हरीबडी. हां, तर चलो थरा चला गुड मॉर्निंग म्हणते. तर नवीन व्लॉगमध्ये नवीन घरात सगळ्यांचं स्वागत आहे. तर जयू आता काय कामं करायच्या आधीच गायीनं सुरुवात केली, मम्मा हीत पकडन हीत बघन का नाही. गायू म्हणली मम्मा मला दाखव. तर स्टँड राणी तिथं आहे, माझी मैत्रिणी तुमच्यासाठी माझी खूप खास मैत्रीण असल्यासारखी, कारण माझ्यासोबत ती असतं, गायू असती, दोन आम्ही आणि मोबाईल एक आमच्यासोबत असतो. किचनमध्ये असं पडलेलं आहे. तर सेटिंग चाललेली आहे आपली. तर आता काय आपण तयार करणार आहे नक्कीच बघा. ठीक आहे, आता चला. खूप कधी कधी ना माफ करा मला, तुम्हाला बोलत बोलत मी कामं करते, स्टँडवर मोबाईल लावते. आणि आता काय करायचं आहे बघा, आपल्याला किचनचंच खूप महत्त्वाचे सामान लावायचे आहेत. दीदी बघितलं का पढाई केलं आहे दीदी, ये देखो म्हणते बघा, पढाई केलंय वाटतं. दीदीला आवाज देते, नको बस करा बस करा, हातावर लिहायचं बस करा, आता कॉपी देते बस करा, काय खरं नाही. दीदी दादा ए देखो मैंने लिखा म्हणते. तर आता ही आपल्याला काय करायचे आहेत कामं. देवा, ही बघा करंडी मला खूप गरजेची होती. आणि ह्या करंडीचा आता ती जी स्टँड आहे हे जोडायचं, पण त्यातल्या हे कुठं आहेत, काय म्हणतात त्याला आता, कुंड्या मधल्या तीन टोकऱ्या आपल्या आहे नाही, ते ह्याच्यात पडलेत. ही पॅकिंग पडलेली आहे आपली, ह्या बॉक्समधनं आहेत. आता बॉक्स कसं काढायचं, मला खिळ मारलेले आहे जावई बापूनी, ह्यातून कसं काढणार मी, नाही काढू शकत है नाही, त्यासाठी मी माघारी टर्न घेते. चला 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 किसुऱ्या. बघितलं का त्याला बाहेर, बघितलं का बेबीला? बेबी पे नहीं लिखना, ठीक है, बेबी को नहीं लिखना. त्याला बेबी आणते दोन तीन, लई चांगलं खेळते ही बघा.
हॅलो करो.
हॅलो करो
हॅलो करो.
बेबीला म्हणते हॅलो करो. हां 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 लिखो लिखो.
मैं बेटी को.
आता झाडू मारून आणते थोडं किचन मधलं फटाफट. बेबी को हॅलो करो,
हाँ करो.
हॅलो करो, हॅलो.
हाँ करो.
Hello hello everybody. हाँ दिखाओ दिखाओ, कैमरे में दिखाओ तो उसको. का रो रही है वो? रो रही है क्या तुम्हारी बीबी? दिखा दो दिखा दो, रो मत बोलो, दिखा दो तो, दिखा दो तो. हा दिखा दो दिखा दो दिखा दो. बघा रडती वाटतं बेबी तिची, रडू नको म्हणा, बेबीला रडती वाटतं तिची. हा रोना नहीं बोलो, रोना नहीं, चुपचाप बैठो. आणि मराठी टेन्शन नका घेऊ. आता झाडू मारते मम्मी, बघितलं का झाडू मारते. आता शाळेत टाकायचंय गायूला. हिंदी खूप एका ताईला खूप प्रॉब्लेम होतं, स्क्रीनशॉट घेतलेला आहे कमेंटचं, कारण तिला लई प्रेमानं म्हणजे आपल्या भाषेची तर सर्वांना आहेच म्हणा, मराठी आहे तर ताईने कमेंट केलेली लई चांगली कमेंट आहे. मी स्क्रीनशॉट सुद्धा घेतलेला आहे, कारण त्या अशा म्हणत होत्या. तर आज मी रडले ना, खूप रडले, त्याच्याबद्दल पहिलं बोलते. माझ्या मावशीन ताईंचं मन खूप दुखलेलं आहे, पण मी खरं सांगते, मी रडले ना, बळ बळ तुमच्या जावई बापू खूप प्रेमानं म्हणजे वेगवेगळे काही गोष्टी काढतात बघा.
देखो ना, देखो ना,
हा देखो ना, ती बघा तिनं लिहिलंय वाटतं. इधर आके दिखाओ बाबा, ओ इधर आ जाओ. ती देखो ना, चप्पल रह गई. तर मी लय आरडून वरडून रडली काल, लय आठवण येते मला एकच व्यक्तीची, माझी बहीण ती पण, कारण माझी बहीणच अशी होती मला समजणारी. इतके दिवस सगळे समजत होते, जेव्हापासनं
मम्मा हाताची पेटी करो.
काय सांगत नाही आता, गरजच नाही कुणाचं हे सांगा. हे बघा माझ्या बाळाचं, त्यासाठी मला माफ करा. मी राजश्रीबद्दल मी खूप हे आहे. तुम्ही म्हणता गावीला बघ, मला तुम्हाला माहीत नाही मी कशी होते.
Happy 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 happy.
हां मेरे को रहने दे, तर माफ करा. तर काय करू मी, तुम्ही समजून सांगता, पण कॅमेरा बंद झाला किती मला काय होतं या काळात मला माहीत आहे.
मम्मा को दिखाओ, मम्मा को, मम्मा को दिखाओ, मम्मा को दिखाओ,
हां बाळा, हे तर मला पण काढलं बरं का, माझ्या हातावर पण ॲक्टिव्हिटी काढली. हां काढ काढते ना मी बात करते. तर एका ताईचं काय मतलब होतं, हिंदी तुम्ही मराठी पण का बोलत नाही मुलांबरोबर.
मम्मा मम्मा दिखाओ, मम्मा दिखाओ, मम्मा.
आणि आत्ता आत्ता जस्टची कमेंट आहे, मी स्क्रीनशॉट घेतलेला आहे. हां देखा दिया ना बेटा राजा, मैं दिखा रही हूँ रे राजा, दिखा रही हूँ ना राजा, तुम लिखते रहो. तर काय म्हणत होत्या की ताई मुलांसोबत मराठी का बोलत नाहीस, हिंदीच बोलतेस, आणि असं नका करू, आपली मातृभाषा, आपली भाषा मराठी आहे, तुम्हाला माहीत आहे, ही विसरून तुम्ही हिंदीत का बोलता. तर ताई गरजेची खूप आहे सगळी इंग्लिश, हिंदी, सगळी गुजरात, तमिळ सगळी भाषा गरजेची आहे, कारण आम्ही खूप स्टेटमध्ये फिरत आहोत. त्यामुळं जी पण फौजीची फॅमिली आहे ना, हां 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 जे पण फौजीची फॅमिली आहे ना, त्यांची मॅक्झिमम मराठी असो कुठलेही स्टेटची मुलं असू, ते हिंदीच बोलतात जादा करून. तर माझी मुलं ना त्यांना येत नव्हतं शाळेत. मी खूप वेळा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही माहिती घ्या अगोदर. आणि त्या म्हणत होत्या, ताई असं चांगलं नाही, आम्हाला खूप वाईट वाटतं, दुःख होतं. तर दुःख होतं ताई, आम्हाला पण दुःख होतं. आता मला हिंदीत ह्याला बोलावं लागतं, कारण आता शाळेत टाकायचं आहे हिला आणि तिथं आपण जाणार नाही.
मम्मा.
ठीक आहे, ती काय बोलणार हिंदीत? इथं कोण मराठी बिराठी ओळखत नाही. मम्मीने लिहिलंय, किसूने लिहिलंय. हाँ, देखो, दोनों को हमारी एक्टिविटी हो गई. ठीक है, कैसी लग रही है एक्टिविटी? ऍक्टिव्हिटी सुंदर लग रही है, ब्युटिफुल है. तर ताई, ना आपण जाणार आहे ना मी जाणार आहे शाळेत. बाहेर जाईन, जोपर्यंत तिला सवय लागस तर मी बाहेर जाईन, बाहेरून माघारी येईन, तिला खेळवीन करवीन, पण आत शिकवायला आपण नाही जाणार ना ताई. त्यामुळं हिंदीचं खूप गरजेचं आहे. हिंदी नाही आली तर टीचर काय करणार? ह्याच्यावर फोकस करणार इतके सारे मुलं असतात. हाँ, बस बस बस, सुंदर दिख रहा है, सर दुख रहा है उनका भी. हाँ हाँ, पेन से लिखा है, सुंदर दिख रहा है. तर काय बोलू? तर माझ्या ताईंना सांगते, ताई, तुम्ही दुःख होऊ नका. आता मुलीला मला शाळेत टाकायचं आहे गायूला, त्यामुळे अजून हिंदीचं गरजेचं आहे. आणि माझी मुलं तुरंत आठ पंधरा दिवसात, बस बस, दिसतंय दिसतंय, आठ पंधरा दिवसात का नाही लगेच महाराष्ट्रात गेलेत, लगेच बोलतात. येतं पण त्यांना वळत नाही फटाफट. आणि मला काही प्रॉब्लेम नाही हिंदी बोललेलं काय काय, त्यांना लगेच येतं. आणि आपली भाषा आपल्याला माहीत आहे. मुलांना उद्या शिक्षण घेतल्यानंतर त्यांना खूप लांब लांब जायचं आहे, जॉब करायला, काय त्यांच्या करिअरमध्ये काय ना काय करतीलच ना. आपल्यासारखं थोडी ना, माझ्यासारखं आपल्यासारखं म्हणजे तिकडे राहणार आहेत, बापासारखी इथे तिथं जातेली. अशी मॅक्झिमम खूपच फौजीची मुलं सगळीच बोलतात, एकच नाही हिंदी. तर त्यासाठी मी म्हणते ताई, आणि त्या ताई परत त्या म्हणल्या की माझे जावची मुलगी आहे, ती ना फॉ कुठं फॉरेनला शाळेत आहे, तर ती म्हणती इंग्लिशमध्येच बोलते. तर इंग्लिशमध्ये जाव आणि दीर पण बोलतो, इंग्लिशच बोलायला लागली मुलगी, मराठी विसरून गेली, तर खूप दुःख होतंय ताई. देश जसा भेस होऊन जातं ते आता त्या मुलीबरोबर मला सांगा, आईबाप नसतील, कुणी <coughs> नसतील, ती इंग्लिशच बोलून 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 रिपीट होतं आहे आपल्याला वाटतं. आता मी व्हिडिओ बनवताना कितीतरी मला हिंदी येऊन जातं, कारण मराठी बोलून सुद्धा हिंदी टॉपिक येतं, तो मला वाईट वाटू नये म्हणून मी कट करते, कारण का जयू पण अशी बोलते. पण ताई, त्या मुलीला आपण दोष देऊन चालत नाही. ती मुलगी आता फॉरेनला राहते, इंग्लिश बोलते, तर इंग्लिश ह्याच्यासाठी बोलते, तिच्या आसपास ऑफिसमध्ये शी शिकत असेल शाळा या काही करत असेल तर ती फक्त इंग्लिशच आहे तिथं. मग त्याच्यानंतर तीच बोलू शकणार ना, आणि तीच तिचं रात्रंदिवस माइंडमध्ये ती शिकत असली या ऑफिसमध्ये असेल कशात असेल, त्यामुळे ती इंग्लिश बोलते. तर तुम्ही वाईट वाटतंय म्हणताय, वाईट वाटून घेऊ नका ताई. तुमची कमेंट खूप आवडली, मी स्क्रीनशॉट घेतलेला आहे, कारण सगळ्याला वाईट वाटतं ताई मराठी मुलांना न- का, कारण तुम्हाला तुमच्या घरात जर तुमचे मिस्टर या तुमचे भाव जर आर्मीमध्ये असले, फौजीमध्ये, फौजमध्ये, तर तुम्हाला कळालं असतं ताई, जी मी बोलते ती सत्य आहे का नाही. या तुमच्या अ, कुठं ना कुठं कुठं ना कुठं म्हणजे ओळखीची मैत्रीण असेल या लांबचे या जवळचे पाहुणे असेल तर त्यांना नक्कीच विचारा की जयू बोलते ती खोटं आहे या खरं आहे. तर अ, असं नसतं ताई की आर्मी पर्सेंट असं मुलं आपोआप शिकून जाते ताई. आता देश जसं भेष ठेवावं लागतं, कारण मा- बापाबरोबर खूप स्टेटमध्ये फिरावं लागतं आणि शाळा तीच आहे, हिंदी आणि इंग्लिशच बोलतात. त्यामुळे माझी मुलं आता इंग्लिश बोलायचं तरी कमी केले <coughs> व्हिडिओमध्ये, नाहीतर माझी मुलं खूप हेच आणि त्यांना हिंदी मी मी फोर्स करत नाही जादा त्यांना फोर्स, म्हणजे ही पण मी जादा त्यांना फोर्स करून ही म्हणत नाही की तुम्ही मराठी बोला, कारण का मला माहीत आहे त्यांच्यासाठी कुठलं योग्य आहे आणि बापाला पण माहीत आहे त्यांच्या की कुठले योग्य आहे, कुठली लँग्वेज बोलावी. तर वाईट वाटून कुणीही घेऊ नका, हात जोडून विनंती करते. माझ्या जागी तुम्ही जा ठेवून बघा. आता गाईला सगळी म्हणता, अं, आता त्याच ताई म्हणल्या गाईला, आता ह्या मुलगीला पण हिंदीच अं, शिकवणार. तर अं, ताई आता तिला शाळेत टाकायचे आहे, आता काय करू सांगा? मराठीत बोलली तर मराठी तिथं थोडी ना शिकवणार आहेत. माझं चुकतंय का तुम्ही नक्की सांगा, कारण खूप गरजेचं आहे. सोनूला मला रडकुंडीला आलंय माहिती आहे का, रडकुंडीला माझा जीव एवढा त्रास झालाय मला हिंदी शिकवण्यासाठी. आणि लेट शाळेत टाकलं होतं, तसं चुकी नाही करायची आपल्याला आता परत. तर त्यासाठी वाईट वाटून घेऊ नका माझ्या बहिणीनो. आपण वाईट वाटून आपली भाषा आपल्याला माहीत आहे, आपली मुलं शिकते, त्यांच्या करिअरसाठी आता सगळंच बघावं लागतं आहे का नाही, शिक्षणाशिवाय काही नाही. आणि तुम्ही म्हणताय मी मान्य करते, मी नाही रागवत. आता ज्याला माहीत नाही, आता आपल्याला मला पण माहीत नसलं तर मी क्वेश्चन नाही करत का ही असं का, जसं तुमचं पण क्वेश्चन आहे, मला नाही वाईट वाटलं, ठीक आहे.
अरे थोडं माते ना.
तर ही फरशी पुसून पुसून एवढी एवढी पांढरी काढलेली आहे. तर आपला किचन कसा चकाकतोय जयूचा बघा तुम्ही. जयूचा किचन इथपर्यंत असा एवढा कलर खचरा आहे बाई. दोघीच्या हाताचे रंग मोठी करून करून एवढ्या एवढ्या काढलेत.
नहीं, क्यों?
ही डायनिंग हॉल कुठल्या कुठला काय आहे तुम्हाला सांगते. तर जयूचं किचन कसं चकाकतंय बघा. माझ्या ताई म्हणते दोन दोन पाईप आहेत, मथुरेत मी घेतलेलं दोन दोन पाईप आहेत. दुसरी गोष्ट तुम्ही म्हणता की ताई पाईप लावून धुवून टाक, ताई आपल्याबद्दल खालच्यांना त्रास नको, तिला त्रास होईल. मी धुणार का नाही, पाणी तिच्यातच चाललेलं आहे. तुम्हाला दाखवते बाहेर नेऊन कधीतरी सगळं दाखवते. किशारी जरा हे असं ना तिच्याच गॅलरीत पाणी चाललेलं आहे, तिचे कपडे तिथं सुकवलेले असते, मग ती आपण धुतलं आणि सगळं पाणी तिथून तिथून चाललेलं आहे गॅलरीत. मग खाली गेलं, मग तिला कपडे बिपडे आणि घाण, खाली लई घाण आहे, घाण होते, पत्तं वरनं पडतेत, झाडं झाडं आहेत, ह्यो खालनं मात्या उडतेत, आपण तेवढं वर बसून घाण करायचे नाही. त्यासाठी ताई एवढा त्रास होतोय, तरी मी दोन दोन पायपा असताना सुद्धा पायपा लावून धुईना, आपल्याबद्दल दुसऱ्यांना त्रास नको, त्यासाठी दहा वेळा घासते.
त्याला, पण मी पाण्यानं एक धुईना झाले. आता जावई बापू पण म्हटले हो बरोबर केलंयस तू, पाण्यानं नको धुवू, दुसऱ्याला त्रास नको देऊस, त्याचे पण मुलं आहेत ताई आपल्यासारखे, त्यामुळं आपण पण विचार करावा लागतो. लेख बघा आता खरं नक्की एकच कमेंट करा. गायूवर आता गायूला शाळेत टाकायचं आहे मला, तर हिंदी बोलायचं काय पाहिजे जरुरी आहे का नाही आता? आणि पप्पा म्हणते पहिली हिंदी बोल तिच्याबद्दल, तिच्याबर, कारण हिंदी नाही बोललीस तर सोनूसारखा पस्तावा होईल. कारण सोनूच्या वेळी चला बाबानो त्यावेळी काही एवढं लोड नव्हता, त्रास नव्हता, टेन्शन नव्हतं, चालू मग चालू झालं माझं, म्हणजे चाललं की मी जाऊन सण केलं, त्याला शिकवलं. पण आता खूप टेन्शन आहे, खूप जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत खूप. जर मी ते ह्याच्याच मागं शाळेत जाऊन ती रडायला लागली, सोनूसारखं मागं पडली, मग जेवढ्या जबाबदाऱ्या आहेत ती कोण पार करणार सांगा बरं. मग तिला पण दुःख, त्यांच्या पोटा पाण्याचं सगळं त्रास होऊन जाईल. मग त्यासाठी थोडं थोडं थोडं, आणि तिला प प्रत्येक लँग्वेज येते आणि आता हिंदी परफेक्ट सगळंच बोलती. बघितलं का? हाय का आपल्याला अक्कल एवढी? कचऱ्याची पन्नी घेऊन आली, त्याच्यात इथं कचरा नाही पण झाडून हे घेऊन बसली. कचरा भर रही हूँ बोल दे, कचरा पन्नी में कचरा भर रही हूँ पॉलीथीन में.
पानी में खाना
मैंने फेंकने ते कहते पेते हैं. <laughs> बाय. चला काळजी घ्या, मला माफ करा, माझी तब्येत डाऊन आहे थोडी, आवाज काढून काढून बोलते, पण काय करू, जेव्हा मी आजारी पडते माझ्या बहिणीची मला खूप आठवण येते आणि त्यात तुमची पण खूप येते. कुणी कुणी मला प्रेमानं बहीण, मावशी, एक मुलगी म्हणून बोलताना त्यांच्याबद्दल पण त्यांच्या कमेंट आठवून खूप रडते. आता काय करू? आ यो ये माझ्या राजा, ये रे राजा. गॅलरीची भीती बिलकुल नाही, हा आपला एरिया आहे, काही भीती नाही, तुम्ही टेन्शन नका. मी दोन दोन दरवाजे आहेत, ठीक आहे, काळजी घ्या आणि नक्कीच कमेंट तुमचे करा, कमेंटचे रिप्लाय तुमच्या व्हिडिओमधनं देत आहे. आणि माझ्या ताई माझ्यासाठी खूप तळमळ करायला लागलेत, मला पण वाईट वाटतं, काय करू शकत नाही मी, मनाला खूप कंट्रोल करते आणि कंट्रोल करून करून कधी निघून जातं, मग ते शब्द बोलून टाकते, किती कंट्रोल करणार त्याला पण हे असतो. पण चला तुम्ही हायच म्हणा, चला काळजी घ्या, धन्यवाद. किशा बाय करते राजा, बाय, लव you. हां.